सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे जुन्नर शहरामध्ये वाजत गाजत मोठ्या उत्साहात आगमन झाले त्यानंतर देवीच्या पलंगाची तुळजाभवानी सभागृह तेली बुधवार पेठ येथे विधिवत पूजा व आरती करून स्थापना करण्यात आली देवीचा पलंग दहा दिवस जुन्नर या ठिकाणी मुक्कामी असून या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे अध्यक्ष रमेश करपे यांनी सांगितले यावेळी राम करपे महेश गरीबे राजेंद्र खेत्री शरद करडिले रमेश खोंड आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नर शहर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी आई पलंग आज आपल्या जुन्नर शहरामध्ये आपल्या मिरवणुकीने असं आपण स्वागत केलेलं आहे त्या गजराच्या मृदुंगाच्या नादात त्याप्रमाणे बारा लोकांचा बँड आज त्याला सुशोभित केला असतो त्या मिरवणुकीला सर्वांनी आनंदाने त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे तुळजावाडीचा पलंग हा घोडेगावात तयार होऊन जंगलमध्ये दहा दिवस वास्तव्य असतो त्याचं तिथं देवीची गादीची स्थापना केली जाते त्यावर गादीचा टाक स्थापन केला जातो तो टाकून नंतर तुळजापूरला बसल्याच्या आध्या दिवशी पोहोचतो पालखीमध्ये देवीची मूर्ती जी ती शिवलंगन घेण्यासाठी जाते ते केल्यानंतर हा पलंग गाभाऱ्यात घेतला जातो त्या गाभाऱ्यात त्या पलंगावर दिवशी पाच दिवस शर्मा निद्रा होते नंतर कोजागिरी पौर्णिमा सातारा ते कोजागिरी पाच दिवस असते आणि कोजागिरी नंतर जो पौर्णिमा होम होतो त्या होमामध्ये मध्ये मागे वर्षी दिलेला जो पलंग आहे तो होमात टाकला जातो आणि हा पलंग दर्शनासाठी आम्हाला रूम रूपमध्ये ठेवला जातो काका आता या या ठिकाणी दहा दिवस पलंग बसतोय तर आपल्या इथे काय काय कार्यक्रम आणि काय काय उपक्रम होतो पहाटे रोज दहा वाजतो दुर्गा पाठ असतो आणि चाळीस ते पन्नास महिला दुर्गापाठासाठी असतात त्यानंतर सायंकाळ दुपारी पाच ते सात या वेळेमध्ये दुर् दुर्गा भागवत हे कथा दया धनंजय कुलकर्णी यांचा व्यवसाय आपण ठेवलेला आहे त्याच्यासाठी शे शे दोनशे लोकं कारण ऐकत असतात नंतर सात वाजता महाआरती होती संध्याकाळी भजनांचं कार्यक्रम होतो महिलांचे विविध कार्यक्रम होतात आणि नंतर पौर्णिमेच्या दिवशी होम होतो पाणी त्यानंतर पाच हजार लोकांचा महाप्रसाद केला होता सगळ्यांना आणि प्रतिभदेच्या सकाळी आठ वाजता पलंग इथून काढून घरोघर दर्शन करत आम्ही पुरुष मार्गे तीर्डपुत्र प्रस्थान करतो